shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 डिसेंबरला आलेली आहेत मार्गशीर्ष अमावस्या. या मार्गशीर्ष अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु सोमवती अमावस्या ही खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. पण आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. मार्गशीर्ष अमावस्या तिथी ही 29 डिसेंबरला म्हणजेच आज रविवारी पहाटे 4:01 सुरू होणार आहेत आणि 30 डिसेंबरला सोमवारी पहाटे 3:56 समाप्त होणार आहेत. उदय तिथीनुसार ही अमावस्या 30 डिसेंबरला म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. अमावस्या हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा तुमच्या घराची भरभराट ही होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल म्हणजेच पैसा घरामध्ये टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही आहे. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एका प्रकारची शांती समृद्धी असणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणे, घरामध्ये एका प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असणे यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे गरजेचे असते. परंतु जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये अनेक संकट, अडचणी, अडथळे येत असतात. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, सतत अडचणींना सामोरे जावं लागत असते. आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका चपातीचा उपाय अवश्य करा. हा उपाय जर तुम्ही केला तर शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन घरातील गरिबी आणि दरिद्री संपेल. तर हा एका चपातीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही या सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका आणि जर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे. यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक जे असतं तर ते मळायचं आहे. आता हे कणिक मळत असताना यामध्ये तुम्हाला अजिबात मीठ घालायचं नाही, फक्त थोडीशी चिमूटभर हळद या पिठामध्ये तुम्हाला घालायची आहे आणि या पिठाची तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. यानंतर या चपातीला तुम्हाला दोन्ही साईडने थोडंसं तूप चोळून घ्यायचं आहे. यानंतर या चपातीचे तुम्हाला 4 भाग करायचे आहेत, म्हणजे चतकूरमध्ये एक भाग असे तुम्हाला 4 भाग या चपातीचे करायचे आहेत. यानंतर प्रत्येक भागावरती तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर ठेवायची आहे. जर तुम्हाला तांदळाची खीर बनवणं शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक भागावरती थोडीशी साखर किंवा थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या 4 भागामधला एक भाग जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. या दिवशी जर आपण ही चपाती गाईला खाऊ घातली तर 33 कोटी देवांची कृपा आपल्यावरती होत असते आणि घरातील आर्थिक अडचणी दूर होतात, घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. यानंतर त्यामधील एक भाग हा तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर या दिवशी तुम्हाला काळा कुत्रा दिसला तर त्या काळ्या कुत्र्याला तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे. काळा कुत्रा तुम्हाला भेटला नाही तर इतर कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता. जर या दिवशी तुम्ही अशी चपाती कुत्र्याला खाऊ घातली तर प्रखर पितृदोष हा दूर होतो.
तसेच शत्रूंचा नाश होतो, शत्रुदोष जो आहे तर तो दूर होतो. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि ते नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. तर असा शत्रूंचा नाश होण्यासाठी, असे वैरी दूर होण्यासाठी तुम्हाला या चपातीचा एक भाग कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. यानंतर पुढचा एक चपातीचा भाग हा तुम्हाला कावळ्याला ठेवायचा आहे. या दिवशी पितृलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि ते कावळ्याच्या रूपामध्ये आपल्याला भेटायला येत असतात. जर आपण या दिवशी त्यांना अशी चपाती जर ठेवली तर पितृ तृप्त होतात, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. आणि ज्या घरामध्ये पितृ प्रसन्न होतात त्या घरामध्ये कधीही संकट, अडचणी, अडथळे हे येत नाही. तसेच कावळ्याला ही चपाती खाऊ घातल्याने पितृदोष आणि कालसर्पदोष देखील दूर होतो. यानंतर या चपातीचा शेवटचा तुकडा जो आहे तर तो तुम्हाला एखाद्या गरीब भुकेलेला खाऊ घालायचा आहे. यामुळे शत्रुत्व दूर होते, आर्थिक समस्या दूर होतात, तसेच संकट दूर होऊन वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यापासून, आपल्या कुटुंबापासून दूर राहतात. आणि जर या दिवशी तुम्हाला एखादा गरीब व्यक्ती भेटला नाही तर तुम्ही ही चपाती जी आहे तर ती कुस्करून एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा. तिथे असणाऱ्या ज्या मुंग्या असतात तर त्या येऊन ती चपाती खाऊन जातील. तर असा हा एका चपातीचा उपाय तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी अवश्य करायचा आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील सर्व अडचणी ह्या 100% दूर होतील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर पवित्र नद्यांमध्ये जाऊन नक्की स्नान करा. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर आपल्याला दुप्पट पटीने फळं प्राप्त होत असते. आपले वाईट कर्म, पाप हे निघून जातात. नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.